अय्यो ग मनाचं गवत झालंय मकामधी आपण रोज सकाळ सकाळ थंडी संध्याकाळी थंडी म्हणून म्हणून आणि काम उरकत नाही काय नाही घरच्या कवर चालत आहे आपलं.
हा ना. नाही ना.
सकाळी सकाळी थंडी म्हणून म्हणून तर हे गावात उगलंय लवकर येऊन खुरपला असतं तर
हा.
अहो बाया माणसा माग काम राहत इकडे माणसं माग काय पटकन येते ना रानामध्ये
त्यांना म्हणलं होतं औषध मारा.
मी एकटा आला असतो पण मा मन लागत नाही ना
नाही ना
हा जीवर ये- जीवर येतं ना तुमच्या तुमचं कसं
बोलू चालू लागायला बरं राहत
हा
काय मन लागल
दुनिया में रहना है तो काम कर प्यारे काम कर सबको सलाम कर प्यारे वरना ये दुनिया जीने नहीं देगी खाने नहीं देगी पीने नहीं देगी
नाही तर भूक मर जाऊंगी.
म्हणजे काम आम्हीच करतो सलाम आम्हीच करायच्या का तुम्हाला तुम्ही काय
हा बाया
अहो.
कुठले राजा महाराजा आले का काय तुम्हाला सलाम करायला
आज तसं नाही ते गाणं चालू आहे आणि खरं सांगायला गेलं तर ते गाणं खरं आहे काम करावंच लागत कोण धैर्य हरी पलंगावरी नाही भेटत कष्ट केले तर खायला भेटत नाही तर काय नाही भेटत अरे.
हा पाहुण्याला भाकर दुसऱ्या म्हणजे जाडी चरबी
अरे पत्रिका मला पत्रिका आली
मग लग्न जायचं रे का काय
जावाच लागेल असं कसं माऊलीला पत्रिका आली आणि माऊली लग्नाला नाही जाणार असं कधीच नाही होणार.
हा
अहो ते लग्न मागच्याच वर्षी झालं त्या पोरीला पोरगा झालं आणि आता शिक चालले लग्नाला तुम्ही आता जा लग्नाला
हा बाया
पोरीला पोरगा झालं का
आणि मग
मग
अरे देवा जाऊ वाढदिवसाला मग काय तर पण जावा लागन
हा
हम्म, जा तुम्ही
पण वाढदिवस सांगितलेला नाही ना अजून कधी
सासूबाई जाऊ सांगते न. आता झाला असेल पोरग
त्याच्यावर लिहिलेलं आहे का आत्ता झालाय
पाया पडा
हा.
गणपती बाप्पाचा फोटो आहे
हा
हा मग तुम्हाला कळायला नको का तुम्हाला पत्रिका आले
आणि तुम्ही तिथून खुरपीत पुढे चालले तरी पण तुम्ही ते उचलला नाही पाया नाही पडले
आणि पाहिलं होतं वाचली पत्रिका नाही काय
आ तुम्ही नका लय मोठ्या मोठ्या बाता मारू तुम्ही काय देव बाप्पा म्हणून नाही उचललं तुम्ही खायसाठी उचलली तुम्हाला वाटलं गुलाबजांबू काही असेल लग्नाला म्हणून गाय गाय उचलली लगेच
हा.
ते आहे बर का पण सासूबाई मला हे आहे ना एवढंच पटत नाही हो असं देवाचा फोटो टाकी ते त्याच्यावर धडकुनी दर्शन घेत नाही धडकुनी त्याची आरती करीत नाही हे वाचून झालं म्हणजे हे कुठतरी साईडला टाकून देणार फेकून देणार कोणाच्या तरी पायाखाली येणार कुठं कचऱ्यात जाणार रस्त्याच्या कडेला पडणार हे हे पटत नाही अहो गणपती बाप्पा आहेत असं नाही
हा हा
आता ते कोणी सांगावा
व्हायला पाहिजे.
असं नाही करायला पाहिजे ना खरं
हा ना
हा कोण कोण दर्शन घेता का पत्रिका हातात पडल्यावर कशा
नाही नाही
मग तुम्ही तुमच्या
करताय फक्त दिसाय करता अहो तुम्ही एखादं गुलाबाचं फुल टाका काही दुसरं एखादं चित्र टाका गणपती बाप्पाचा फोटो कायला माझ्या लग्नात तर मी नाही छापणार
हा, पहिले. खरंय.
हा?
आता तुमचं
आ
आता कवर लग्न करायचं
लग्न कोणतं राहिलंय
अबा बा- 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 पोराच्या पोराच्या
तुम्हाला
वाराच्या
पोराच्या म्हणतोय.
पोराच्या गावा म्हणता मग आम्हाला इकडे आट्टे घ्यायची पाळी आली ना पार
तुम्ही काय टेन्शन घेता मामा
हा माझ्या
हा
असं नाही होणार कधी
नाही, आम्हाला माहिती असं
माझ्या लग्नात नाही का
हा बाया
होणार बी नाहीये
असं होणारच नाही तुम्हाला कोणी
मल्हारी दोन बायकाचा लाडका
पाय आई
मल्हारी देव होते ते त्यांना दिल्या लोकांनी दोन बायका देवाला देतेत ही तुम्हाला कोण द्यायला लागलं तुम्हाला कोण
हा?
हा बाया.
विचारीना लोक
आता गाणं म्हणणं सुद्धा हे झालंय का देवाचं गाणं म्हणतो
टायमर वर तेच गाणं आठवलंय त्यांना.
हा मल्हारी दोन बायकाचा लाडका मग दोन दोन करायचे का इ- हा?
काय पाप नाही हा हिला हिच्या जीवासाठीच चाललंय आता मला बोलायचा टाइम आला
नाही
हा.
खरंच बर का तू आई जीवासाठीच ही असं घरचं काम आवरून राहणार येते किती पळपळ होती थंडी गाठ्याची तू जर घरचं केलं तर तिला रानात आणीन आणि तिने जर घरचं केलं तर तुला रानात आणीन
पाय आई हा
पाहुणे हो.
हा
अ पाहुणे हो.
हा आता तेच राहिलं का करायचं एकच सांभाळावं नाही इथंच
आ? तिच्या
हा बाया
पोट भर.
जीवासाठी ओ काळी झाली लग्नात कशी गोरी दिसत होती काय फाउंडेशन का काय चोळ होता का काय किती मोठं मी पाहायला आलो तवा गो भोरी भुसुक दिसू राहिली लग्नात भोरी दिसू राहिली त्या आईला म्हणलं गावात कोणाची बायको दे अशी बायको आणली म्हणलं माऊली म्हणते तर आपल्याला पण आणि पोराला फुगीरपणा सांगू राहिलं आणि लग्न झालं आणि दोन दिवसात कशी काय बदलली
हा हा कस काय बदलली
कशी काय बाई काम कर करू तुम्ही काळी
अहो काम आहे तिला तेवढं
हा बाया.
भांगार केली बाई पोरगी आणि म्हणे कशी काय बाई
मी माझ्या बाबाचे तर काम नव्हते करीत घरातच राहायचे
मग जाऊ द्या.
मग
यांनी काम कर कर काळ पाडलाय हा
जशी तू तुझ्या आई बाबाची जर राहिली तसंच मी तुला ठेवणार तुला काम नाही करू देणार तुमची इच्छा असेल तर तुम्हाला वाटत असेल तुमची लेख सुखात राहावा तर मला काहीच गरज नाही काय घेणं नाही हं?
करीता का दुसरी एक काम करा पाहुणे हो, करायची का तुम्हाला नक्की का आई, पाहुण्या दुसरी बायकोची कुणी आड देऊ नका एक
हा
हा ये ना पाच एकर आहे ना हे पुरीच्या नावावर करून द्या
काम करा ये कसं बोलले माया माया मनातलं बोलले
हा
हा मग.
हे हाय का एवढं माया पुढच्या नावावर लिहून द्या लगेच दुसरी
नावावर करून द्या
आणि तुम्ही दुसरं लग्न करा
करा तुम्ही आणि तुम्हाला बांधाच्या आतमध्ये घुसू दे तर मग मा नाव दुसरं ठेवा तुम्ही
दुसरे काय तीन करा.
अ, तुम्ही एवढं मनावर घेतलं का
हा
हा
<laughs> अहो जास्त केली असं कस काय होईल अहो माझा लई जीव आहे
अहो अहो, नाही खरंच म्हणती ती.
नाही करा
तिच्यात तिला
हा
तुम्ही खरंच लग्न करा.
सोडून मला घास गिळत नाही आहा.
हा करा ना दुसरी बायको जा ना
अरे हट नाव नको घेऊ दुसरीचं माझ्या पुढं मला राग येतोय हा.
हम्म, राग येतो वावर नावावर करा म्हणून तू बाय
तुला माहिती ना पहिल्यापासून माझा स्वभाव कसा आहे
हा
रानात गेलं तर वल्ल लाकूड भेटत नाही आणि हेच बायको करायला निघली
चाष्टा मामा तुम्हाला काय चाष्टाच कळत नाही राव
अहो काय अशी कुठे चेष्टा राहत असती काही हा?
आहे, काय चाष्टा कशी राहती चाष्टाचं काय घेऊन बसले तुम्ही हा?
आमच्या समोर
हा? आणि मग कोणा समोर करू
आम्ही काय तुमच्या मेवण्या कामची चेष्टा करायला हा धरा एक खुरपण आणि चालू दे ते बांधाची क-
हा बाया
हा.
किनार घ्या काढून कांगरे झालंय मोठालं अग
गावता गावताची पात लावा बरं तेवढी पुढं.
नाही मला त्या बोकड्याला खायला टाकावं लागन उद्या उद्या कंदुरीचा कार्यक्रम आहे ना मग त्याला खायला नको का वंगळ होईन तिथं माणसं कोणसे वाढते आणि येते आणि जास्त मेलय लोकांना सांगितलेलं आहे सगळ्याला आलं पाहिजे पळी पळी
अहो, एकाच दिवसात एवढा मंगळ व्हायला लागला का आता टाकलंय ना मी घरी खायला त्याला
हा बाया या तर मी घास टाकून आले
घास नाही त्याला जर शिकपिठाचा हुंडा बिंडा चारावा लागन इडी का काय तू धर मग आता त्याच्या पुरता उरसक
पीठ मळीता का आता घरी जाऊन मग मी जाते घरी तुम्ही खुरपा अहो उद्याची तयारी करायची आम्हाला तुम्ही खुरपीत राहा ना
नको नको तुला नाही कळत हा
तुम्ही खुरपा तुम्ही दोघ खुरपा
हा जरा खुरपा
फोनवरच सारं होत
खुरपा खुरपा हा, चल बाय चला दोघ जण रपा रपा खुरपा आम्ही मसाले कुसाले बनितो
आय अय मला येऊ दे ना, मी ते बारे मोडीतो ना तिकडं
हा खुरपून घ्या
नाही खुरपून घ्या अहो बसा ना खाली घ्या ना खुरपून
हा
चल बाय
अरे लगेच चालले का मग जाताय ना थोड्या वेळाने
आणि मग कधी घ्या खुरपून
काय खरं नाही भो बरे बोलत होते बरेच गप्पा मार
मी खोबरं ठेसितो ना मसाला काढून न्यायचा ना
आम्हाला येत करता सगळं घ्या खुरपून
हा वा
सासूबाई तुमचं मनगट हात दुखत आहेत ना अरे देवा.
काय नाही येऊ का हाय आम्ही दुखून दुखतो
बसा खाली
ए लाईट ऐक पाय रे एकदा चालली तर खरी
लाईट जायले सकाळी संध्याकाळी येईन सातला
काय करायचंय लाईटी चिटकायचंय का त्याला वायरीला
अन मग मसाला अहो मसाला काढायचा त्यांना मग उगाच नीच कारण घरी जाऊन बसते ना म्हणजे लाईट नाही आम्ही काय करावा तिकडून असंच म्हणते
लाईट यायला तर मिक्सर कुठं आहे
हा मग ते खरंय
पाट्यावर वाटायचंय आणि खरी मामा माझ्या त्याच्यातच या जी पाट्यावर उट्यावरची चव आहे मसाल्याची ती मिक्सरला कस काय येईल
वाटा मग काय हा पाट्यावरती ना हा. ते मिक्सर मध्ये काय हो? दोनच मिनिटात खर्र झाला.
त्याच्यामुळेच मी आणत नाही नाही तर पैशाचा काय विषय
तुम्ही आणलं होतं पाहुणे ते भंगार मधून तेच ते काय केलं
ए, फेकून दिलंय म्हणलं नाही नको तिथून आल्यावर माझा विचार बदलला म्हणलं नाही पाट्यावरची चव वेगळीच हा.
हा ते खरंय बरं का ते आहे ना. पण आपल्याला नाही आवडत बरं का पाहुणे होते नाही नाही
आणि फ्रीज सुद्धा नाही मामा अजिबात नाही फ्रीज मधलं नाही खात मी मला आवडत नाही चुलीवरचा स्वयंपाक गॅसवरचा पण नाही आवडत नाही तर काय एका दिवसात गॅस आणि ते फ्रीज सगळं आणीन.
नाही
येऊ का एक काम करते का ते पाहुण्याला घरी ठेवते मी हा तो या जीव नाही माझ्या लेकरामध्ये जीव नाही त्या पाहुण्याचा कायला घ्यायचं का त्यांना कायला मटण खाऊ घालायचं ठेवू घरी ना आणू रस्ता मसा
हो काय आई ते मरणाच्या मटणाला दाखवायला ते खरंच घरी राहते ना का
आपण आयडिया करू ना एक काम कर तू म्हण अहो तिथं माणसं कोणता तुम्हाला लय वाढता नाही येत तुम्ही घराला राखण राहा मी तुम्हाला डब्यात घालून जादा आणि ते असं म्हणा आणि पाहुण्याला घरी ठेवू आणि म्हणायचं राहिलंच नाही म्हणायचं तिथं लय लोकांनी आम्हाला मागेला येड्यान केलं आणि पाहुणे वाढले काहीच राहिलं नाही म्हणायचं रस्ता घेऊन येऊ.
काय? ते ऐकल्या
रेशमा तेरे चेहरे में ओ जादू है
मेरे वय मला वाटलं का रेशमाच्या म्हणतात.
बिन डोर खींचा जाता हूँ जाना होता है और कहीं तेरे और चला आता हूँ।
या वाईच्या घाटात.
ए, काय रे अनिकेत
काय नाही माऊलीच्या घरी चाललोय.
कशाला रे
घरी काय आहे?
कंदुरीचा कार्यक्रम होता.
अरे गेले ना बाबा ते
काय राव माऊली म्हणे काल खुशाल सांगून ठेवलं आणि निघून गेले.
अरे माऊली भाऊ नाही गेले निघून बाबा.
आता तुला सा-
ते
त्यांना घरी राखण ठेवले ते
ते कोणला सांगत राहते माऊली भाऊचं मन भोळ याला सांग त्याला सांग.
ते मलाही म्हणले होते.
हा त्यांनाच नाही नेलं.
तुम्हाला मला महिन्यापासून आधीच सांगितलं पाहुणे हो आपला घरचा बोकडे आहे. आणि आपल्याला कधी आता फुल तुम्हाला मटण चारीन. परत लिंब घ्या कांदे घ्या. अरे मी सगळं तोडून पिशवीत ठेवलं ना बाबा एवढे मोठे लिंब म्हणलं चार पाहुण्यांना देता येतील अजून.
शेट आपलं थोबड असे काही दिसू आलंय ग मेकअप केला तरी. काय करते आपल्या थोबडाच असे?
अग या ऊसाच्या जीवावर माझ्या डोक्यात किती स्वप्न होते. हा आता ह्या बाय तू इकडं येडवाकडं तोंड नको करू. ह्या बाय माझ्या डोक्यात आहे का वाय येत नाही. बंगला बांधीन.
अहो इन मिन दहा गुंठे ऊस आणि त्याच्यावर बंगला बांधीन आणि बिल्डिंग बांधीन आणि
आणि तू डायरेक्ट वर
वर जायचीच वाट पहा माझी.
अगं लिफ्टनी बटन दाबलं का त्या लिफ्ट मध्ये बसली का डायरेक्ट वर वरच्या मजल्यात.
तुम्ही लिफ्टनी नाही पण तसा वर पाठवता मला काम करू करू.
अय दीदी हे काय खवाले आपल्याला ते खायचे पोट भरते ना आपले.
आता ते व्हायना काय व्हायना सकाळपासून येऊन बसले होते माझ्याकडे वीस रुपये घे आता गिळा फरसन मी पण खाते तुम्ही पण खा.
होत आलाय ना.
तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा. पांडुरंगा असं वाटतंय हे औषध पंपात टाकण्याऐवजी पिऊन घ्यावा आणि मुक्त व्हावा या संसारातून या कर्जातून या सासूबाईच्या किचकिचीतून मुक्त होऊन जावा. नको ते देणं घेणं उधाऱ्या पाधाऱ्या. काम करावं लागेल. कष्टाशिवाय पर्याय नाही दे रे हरी पलंगावरी नाही बाबा मरून काय उपयोग आहे? पुढचा जन्म जर भेटला चांगला तर बरं आहे नाही तर त्या जन्मात हाल म्हणजे मरून फायदाच काय? जर चांगला भेटला हरणाचा म्हणजे प्राण्याचा जर भेटला तर मग काही काम नाही धाम नाही मजाच मजा नुसतं चरायचं हिंडायचं. पण जर गाढवाचा भेटला तर वजे वोच मेलो. अरे बापरे बरं आहे हा जन्म.